जरांगेंच्या आज होणाऱ्या सभेसाठी शाळेला सुट्टी देण्यात आली आहे. आज जरांगेंची बीडमध्ये इशारा सभा होणार आहे, तसंच मोठी रॅलीही निघणार आहे. त्यामुळे बीडमधल्या शाळांना सुट्टी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मनोज जरांगेंच्या संभाव्य आंदोलनामुळे जालना पोलिसांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षकांनी हे आदेश दिलेत. मनोज जरांगे पाटलांच्या संभाव्य आंदोलनामुळे जालन्याच्या पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील पोलिसांच्या सुट्ट्या रद्द केल्या. कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी हे आदेश दिलेत.
गर्दीची आहे, मॅनपॉवरची आहे, इतर गोष्टींची आहे, ती कमी करत आहोत. या.
मराठा समाजातील विद्यार्थ्यांच्या एसईबीसी आरक्षणातून रखडलेल्या नियुक्त्या करण्याचा मार्ग मोकळा झालाय. मुंबई उच्च न्यायालयानं मॅट विरोधात निर्णय दिलाय, त्यामुळे या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. विविध पदांसाठी निवड झालेल्या तीन हजार चारशे पंच्याऐंशी उमेदवारांच्या नोकरीचा प्रश्न निर्माण झाला होता, जो या निर्णयानं सुटलाय. सरकारनं जरांगेंचं ऐकायला हवं, अन्यथा जरांगे मोर्चा घेऊन येतील असा उपरोधिक टोला भुजबळांनी लगावलाय. सोयरे मुलामुलींचे सासू सासरे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
एवढे सगळे जेवढे मावतील त्या सगळ्यांना आरक्षण द्या, त्यांचे काम करणारे असतील त्यांनाही आरक्षण द्यायला हवं, असा उपरोधिक टोला भुजबळांनी जरांगेंना लगावलाय.
आई वडील आहेत त्यांना सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे.
जरांगेंनी सरकारला वेठीला धरलं नाहीये तर सरकारनं जरांगेंना वेठीला धरलंय असा उपरोधिक टीका छगन भुजबळांनी केली. तसंच जरांगेंनी हुकूम सोडलाय, त्यामुळे मुंबई कोलमडली तर कोलमडली असा उपरोधिक टोलाही भुजबळांनी लगावलाय.
जरांगेंनी सरकारला वेठीस नाही धरलं आहे, सरकारने जरांगे
मनोज जरांगेंविरोधातल्या सर्व सभा मागे घेणार असं भुजबळांनी सांगितलंय. तसंच पुढच्या सभेत मनोज जरांगेंच्या बाजूने बोलणार असा खोचक टोलाही भुजबळांनी लगावलाय.
ते सगळे मी आता पाठीमागे घेतो.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे शुक्रवारी पुन्हा एकदा एकत्र दिसले. निमित्त होतं एका कौटुंबिक सोहळ्याचं. राज ठाकरेंची बहीण जय जयवंती यांचा मुलगा यश देशपांडेचा साखरपुडा दादरमधील एका हॉलमध्ये पार पडला. या घरगुती सोहळ्याच्या निमित्तानं उद्धव आणि राज एकाच फ्रेममध्ये दिसले. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानं अर्थातच राजकीय चर्चांना उधाण आलं. पवार कुटुंबात कुठेही मॅच फिक्सिंग नाही असं एक मोठं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. अजित पवार गटातल्या आमदार आणि पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत त्यांनी हे वक्तव्य केलंय.
काही काही
आपल्या सोबत आलेल्यांना फसवायचं नाही, त्यामुळे घेतलेल्या भूमिकेत बदल नाही आणि ते स्टॅम्प पेपरवर लिहून देतो अशी ग्वाही अजित पवारांनी पदाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
अशा पद्धतीनं काही फोटो बाहेर आले की कार्यकर्ते माझ्याही बाजूचे संभ्रमात होतात आणि.